काय भानगड झाली तुम्हाला सांगतो. संध्याकाळच्या सहाला व्हिडिओ का चालू केलाय? होय रेश्मा, चोवीस तास कुठे गेलता नवरा, कुठं गायब झालता? कालच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला का? तो बघितला का?
नाही ना बघितलं अजून.
नाही का बघितला?
नाही की.
का नाही बघितला?
माझा नेटच नाही.
बर, तिचं नेट संपलं.
मग
योगा योगाने काय झालं, वायफायचं नेट संपलं, दोन दिवस आधीच संपलं.
माझा बॅलन्स संपलाय.
आणि मी बी पट्ट्याने नेट मारलं नाही आणि बिगर इंटरनेटचं आणि बिगर फोनचं चॅलेंज केलं. चोवीस तास तिकडं खड्ड्यात तळ्यात गेलो राहिला. तिथं मस्त मधी बनवलं, काय बनवलं, कॅम्पिंग केलं, तिथं घर बनवलं, तिथं गेलो राहिलो. काय काय केलं तिथं मला खरं ते चॅनलवर Ravi Shinde पाहिला का होईल त्याच्यात रेशमा आली आणि कसली बॉम्ब हल्ली काल, थाया थाया थायाच नाचायला लागली होती काल.
हो, बरं झालं.
काय सांगायचं तुम्हाला, नवऱ्याने काहीतरी कला करावं म्हणलं, चोवीस तास कॅम्पिंग केलं. कॅम्पिंग म्हणजे एक सुनसान जागेवरती, खतरनाक जागेवरती चोवीस तास राहिलो, बिगर इंटरनेटचं आणि बिगर ह्याचं, कोणाला फोन लावायचा नाही, कोणाचा घ्यायचा बी नाही, आणि असे चॅलेंज केलं, चोवीस तास चॅलेंज केलं म्हणायचं मी थोडक्यात. आणि ते व्हिडिओ खरं तेच वर तुम्हाला बघायला गावल. आता ही मी आज दिवसभर व्लॉग काढतो ना आणि दुसऱ्या दिवशी टाकतो, पण ते चोवीस तासाचं चॅलेंज घेतलं त्याच्यामुळे व्लॉग काय काढता आला नाही मला, त्यातच सारखे गुंतलो ना, असा मॅटर झाला. आणि मग आता ती चोवीस तासाचं चॅलेंज तुम्हाला नक्कीच आवडेल. मामा लय दिवसात ना आल्यात बाबा. हा हा बरं बरं, असं नाही, मामा आले तर इथं बसा की ये. काय म्हणता मामी, निवांत? हा, परसादला काय घरी ठेवला काय? बर, काल चालतं वाटतं. दोस्त आले ते येऊन दे, लावा इथं येऊन राहून दे. या, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. रिअल मध्ये बघला रवी भाऊला.
हाय की या सापडले की लोकेशन दावत नव्हतं काय तिथनं पुढं?
हा, दाखवू लागलं थोडस कन्फ्युजन.
बर, असं दे. नांदेडवरून आल्या तर इथं. नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
बघता म्हणायचं व्हिडिओ हा?
हा बघतो, ब- बघता ना आम्ही तुमचे व्हिडिओ बघता, खूप छान करता.
होय ना,
चांगली स्टोरी म्हणजे मार्गदर्शक ठरते लोकांना.
होय ना,
आपण आपण आपली आपल्यामुळे दुसऱ्या लोकांना प्रेरणा मिळते.
बरोबर,
आम्ही सुद्धा तुमची प्रेरणा घ्यावं म्हणून आलो इथं.
होय ना,
रवी भाऊचं रवी भाऊला दोन वर्षापासून फोन करतोस, त्यावेळेस सुद्धा सांगितलं रवी भाऊनं मोकळ्या मनानं की बाबा आम्ही तुम्हाला शिकवू कसं एडिटिंग करायचं, कसं व्हिडिओ करायचं, कसं अपलोड करायचं.
हो या फक्त म्हणलं.
हां, वाघ मारे.
वाघ मारे, बरोबर.
हां, नांदेड, नांदेडवरून.
नांदेड, नांदेड वरनं, सिडको नांदेड.
हं, सिडको नांदेड.
ही मामा बी आले तर आमचं गोटीवनं रेशमाचं त्यांचं.
हं. ते माझा मुलगा.
नमस् असं का, नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही बी बघताय म्हणायचे
आम्ही आम्ही आमचे आम, आमच्या घरातील म्हणजे सगळे मेंबर सगळेजण व्हिडिओ बघतात आणि खूप म्हणजे खूप छान व्हिडिओ असतात.
होय ना?
आणि आम्ही म्हणजे खास करून नांदेडवरून इकडे आलो आम्ही, म्हणजे भेटण्यासाठी, बघण्यासाठी की हा की रवी भाऊला भेटण्यासाठी म्हणून आम्ही आलो इकडं.
खास भेटण्यासाठी आले ते मित्रांनो. हा, आणि नेमकं संध्याकाळच्या टायमाला आल्यात.
आणि हम्म.
आता मुक्कामीच आहे इथं, काही टेन्शन नाही.
हं.
हाय, अजून भरपूर व्हिडिओ निघत्याला.
आम्ही नांदेडहून आलो भेटायला.
हा बघा, नांदेडवरनं ताई आल्या इथं मित्रांनो. असं द्या, खूप छान वाटलं तुम्ही आला. दिदूबाईचं नाव काय आहे दिदू?
जान्हवी.
जान्हवी. अरे वा, मस्त नाव आहे. बघ बघता का व्हिडिओ तुम्ही? मग हे असं नाही, बरं झालं आला आता. हम्म रेशमाचं त्यांचं चाललंय आता स्वयंपाक, आता जेवायला मस्त मध्ये. कसं वाटतंय आमच्या इकडं?
छान छान, खूप छान वाटायले.
छान वाटतंय ना?
हा, तुम्हाला रिअल मध्ये बघून तुमचा स्वभाव, हे ताई म्हणाल्या ताई खूप छान माणसं आहेत, कसे आहेत की वाटलं मला. मी म्हणलं उगाच काढले का तुम्हाला इतक्या दूर.
नाही नाही, तसं असतोय.
हा.
उलट तुम्ही आला, आम्हाला माणसं आल्यावर आनंद होतो, आम्हाला कधी वाईट वाटत नाही.
हा, त्याला वाटू लागलं आपण मुक्कामाला चल्या कसं की काय नाही की.
असं आहे. नाही नाही, काही अडचण नाही. हो का, अन्याला हो का बाटलीच घेऊन आलता गडीन, खरंच रंगावला बरं का अन्याला, डॉनला. <laughs> असं दे बरवलं होय अन्याला. बघू अन्या रवी पैसे खेळायलाच राहून दे आता, ती खुर्ची पुसून काढ तिथली.
काढलाय.
काय काढला असू दे, बायाने रंगावला आणि.
अव शाळेत तर काय झालं माहित? शाळेत ही चौकात भरवायला लागली, ही भरवायला लागली का मी गाडी आतच थांबवली. जशी बाहेर गेली तशी मी यांच्या मागणं सरकीने काढली आणि ह्यांना बाय बाय करून गेलो.
हम्म.
गाडी बसले माझ्या मागं सनाट आले तरी मी ह्यांना गावलोच नाही, मी गेलो निघून. ते घरी आला आता मग.
बाय. काय झालं, झाले जेवण बिवण. मामा कस काय चिकन बनवलंय अश्विनीने?
एकच नंबर, एकच नंबर.
बरं, आज सगळे आम्ही अश्विनीने मस्त मध्ये जेवाय केलंय. <laughs> असं नाही. बरं साहेब, भाजी कसली झाली हो?
बापूंला दाखवा आधी, नाही तर बापू राहायचं.
छान छान, सुंदर ताईनं, अश्विनी ताईनं आमच्या छान जेवण केलं.
छान बनवली ना होती.
मी पोटभर जेवलो, म्हणजे इच्छा नव्हती नसताना सुद्धा जेवलो, खरं सांगालो.
हा हा हा. आणि साहेब तुम्हाला प्रश्न पडेल, टेबलाव का द्या साहेब हो का काटे, साहेबांना ऍक्सिडेंट झालता, बसता येत नाही ना, त्याच्यामुळे असं द्या.
हां बस. हां
लय प्रश्न म्हणजे परत मी आधी सांगितलेलं
हां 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 हो हो.
विचारतात.
असं नाही. हा बापू जेवलं का?
हा, जेवलो जेवलो.
बापू बी जेवलं. बापूंचं लवकर झालं.
हा.
मामा कस काय झालं?
एक नंबर झाली भाजी.
भाजी चांगली झाली. सगळ्यात महत्वाचं ह्या दादानी शाकाहारी खाल्ले. शाकाहारी तिकडे होतं आमच्या घरी, तिकडून ताट इकडं आलतं. चिकन नको म्हणलं मला, बरं चालतंय म्हणलं. असं.
मग हो.
जेवली का सगळी?
मामी, तुम्ही चिकन खात नाही वाटतं?
इतकं तुम्ही असं का धरता हो फोन? असं असं तरी धरायचा की.
बर, ते जेवले का ताई?
तुम्ही असं धरता म्हणून.
जेवली सगळी.
तुम्ही जेवला का?
बरं, ओके. झालं का जेवण व्यवस्थित?
हा, झालं झालं, आताच झालं.
आवडलं का जेवण?
हा, खूप छान.
असं ते आईने त्यांनी केलं तर.
नाही नाही, खूप छान, भारी स्वयंपाक करतात, मला अगोदरच माहित होत.
हा, आता तुम्ही एवढ्या लांब आलाय नांदेडवरनं म्हणल्यावर काहीतरी नको थोडस काय ना पण.
हा. नाही नाही, खूप छान केला स्वयंपाक, एकदम टेस्टी.
ते तिथं व्हायला चिकन दिलं नाही, तिकडे बोलवाय पाहिजे, तिला नेलं नाही, नेणी बी आणले ना.
नाही नाही, का आम्ही रात्रीच खाल्ला, आम्हाला हेच आवडलं आज खायला.
आवडलं ना?
हम्म.
बर, मग असं नाही. साहेबांनी बी उगं थोडस नाही म्हणलं, मला लय आवडत. बरं म्हणलं असं दे.
हा हा. ते छोटं खात नाही, त्याला इकडचा स्वयंपाक खायला लावायचा होता.
हम्म. त्यांनी खाल्लं की.
बरं आहे का?
मॉर्निंग, शुभ सकाळ डॉन. अरे गुड मॉर्निंग तरी म्हण की अन्य.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
<laughs> Good morning.
Good morning, good morning.
झाली का झोप चांगली?
झाली, एकदम मस्त झोप झाली आज.
झाली ना? मग हे हे. झाली का झोप चांगली?
छान छान. Good morning, good morning.
कसं आहे आमच्या इकडलं सकाळचं वात?
मस्त छान वातावरण, शांत आहे, प- पक्ष्याचा किलबिलाट चांगलं मस्त.
हम्म.
हम्म. हम्म.
हाय.
चांग-
रात काल आले होते साहेब आणि सगळी पूर्ण फॅमिलीच आले होते मित्रांनो. हाय, आतमध्ये आता काय चाललंय बघतो.
म्हणून ठेवलाय.
हम्म.
करायची एक तुम्ही.
पळाली पळाली पळाली, नाही चालली शाळेत. हम्म, निघाले आता. अचानक पाहुणी सगळी काल रात्री आली होती, तुम्ही तर पाहिलंच व्हिडिओ मध्ये. आणि हाय साहेब, कसं वाटलं आमच्या इकडे येऊन?
आनंद वाटला, चांगलं मस्त मोकळे वातावरण आहे, प्रदूषित हवा नाही, चांगलं.
हा हा
आणि तुम्हाला बघून खूप आनंद वाटला सर्वांना, ते छोटी ताई, छोटे दादा, मुलं तुमचे.
हा.
हं.
आणि साहेब पोलीस मध्ये होतं सगळ्यात महत्वाचं. आता निवांत, आता रिटायर झाला साहेब, रिटायर झाला, आता निवांत मध्ये.
हा हा, रिटायर झाला.
मला सुद्धा खूप छान वाटलं
वाटलं ना छान?
हम्म.
इकडचं जे वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रवी दादा आणि त्यांचा जो परिवार आहे, त्यांनी जे आम्हाला आल्यानंतर जे म्हणजे Welcome केलेलं आहे, जे स्वागत केलेलं आहे, ते इतकं छान वाटलं आम्हाला आणि म्हणजे खूपच मन भरून गेलं एकदम आमचं.
परिवार welcome. एकदम आणि पहिल्यांदा आलो आणि
हम्म.
हम्म.
फरक असं वाटलंच नाही, म्हणजे दुसरे आहेत कोणीतरी कसं तरी असं वाटलं नाही, आपलेच कोणीतरी आहेत, जवळचे आहेत, चांगलं म्हणून आम्ही म- मनमोकळेपणानं आलो आणि तुमच्यासोबत एक दिवस राहिलो, जेवण केलं आता
हा. जेवण खाणं, राहणं खाणं एकदम छान, भरपूर खूप सुंदर वाटलं.
नाही, असं हाय. आता जेवण करायचं परत एकदा.
हम्म.
मामांना करमलं का? मामा काय सगळ्याला माहिती झाले ते अस्मिताने फेमस करून टाकलं मामा आधीच एक दिवस.
होय.
होय, माझं तर हिडीव यायच्या आधीच समजायला माहीत झालं.
हो. हम्म, हम्म.
तिकडे आश्चर्याने व्हायलंच हिडीव, सगळ्यांनी थोडं थोडं हिडीव असं द्या. हाय, आता जेवण करायच्यात आणि जाणार आहे तर परत.
चालले तिथे आता. आता परत कधी येत आहे?
परत येऊ की, तुमच्याकडे कोणता कार्यक्रम ठेवा, त्या टायमाला येऊ आम्ही.
बर चालतंय. हा.
शांतीला आपलं.
हा जमन.
मग लय जणाला बोलवू आपण.
हम्म.
आणि येणार म्हणजे येणार.
चालतंय की. तर मग येईल येईल येईल, त्या भागात आल्यावर नक्की येईल.
बागात नाही आता, खास आमच्यासाठीच या.
बर.
येतील ही दोघं.
येईल की.
गा- काय गाडी बिडी घरचीच आहे, याचं बसून गाडी.
येईल की.
हम्म.
चाललंय ते आता.
हो येतो.
परत ना हाय, आता फोनवर बोलणं होईनच आपलं.
Bye bye.
Bye bye, tata.
Bye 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 करा. या आमच्या नांदेडला या बघा आता.
टाटा बर बर, येईल येईल, नक्की येईल.
पोराला सुट्ट्या आहेत तोपर्यंत या.
बर येईल.
पोरांना सुट्ट्या लागल्या हो.
गेली पाहुणी. मामा आहेत अजून, मामा आहेत आता, मामा आजचे दिवस आहेत.
आजचे दिवस होय.
बाप्पू बी आहेत.
हाय.
बाप्पू आज गावल्यात घरी.
गावलोय आता, निघालोय एका पॅन्ट खवली वर.
हा.
जायचंय आता दाऱ्यावर.
हा निवांत मग मामी, निवांत. हा बसले निवांत. बस. आता मामा बी निघालं, मामा आणि मामी बी चालले.
आता जावा जावाय घरी.
नाही जायचंय मामाच्या तिकडे, जाईन की.
मग मामा घरी यायचे.
स्पेशल तीन दोन दिवस जाय येणार मामी. पण मामी काय चिकन खात नाहीत.
मामी तर तुमचं काय, तुम्ही तर खातात ना.
पण बनवा बनवतात का मामी?
अहो,
बर मास खा, एक दिवस मास खाऊ, एक दिवस चिकन खाऊ. स्पेशल येऊ मामी, नक्की येईन रेशमान मी स्पेशल.
पुढल्याच महिन्यात जाऊ.
जाऊ जाऊ.
प्रत्येक म्हणजे नॉनव्हेजचं काय करायचं, प्रत्येक आयटम एक एक दिवस.
म्हणजे आठ दिवस राहावं लागायचं.
एक दिवस चिकन, एक दिवस मास, एक दिवस बोकडाचं मटण.
हा. हा जाऊ की. असं जाऊ द्या, ऊन लागते आता, उन्हाचं चाललंय, उतारले कमी झालं.
ऊनच लागतंय.
हा जाऊ द्या मग. हो गेली पाहुणी सगळी.